आज आमची कर्जत तहसीलदारासोबत प्रदीर्घ चर्चा झाली. ठाकरे परिवार, ठाकरे महापरिवार यांचा व्यवसाय काय या संबंधात गेले 8 दिवस मी सतत मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना प्रश्न विचारतोय, त्याचा जबाब मिळत नाही, उत्तर नाही की ठाकरे परिवार आणि ठाकरे महापरिवाराचा व्यवसाय काय जमिनी घेणं आणि विकणं आहे, जमिनी घेणं आणि त्यांना डेव्हलप करणं वेगवेगळ्या पद्धतीने. आज सकाळी कोरलईला मी गेलो होतो. अन्वय नाईककडून जी जागा घेतली ती प्रत्यक्ष मी पाहिली आहे, पण प्रत्यक्षात जागा एक दिसते आणि कागदोपत्री काय आहे ते मुख्यमंत्रीजींना मी विचारलं, त्याचं ते उत्तर देत नाही. किती विरान जागा आहे, लागवडी योग्य नाही, मग एवढी जागा घेतली का तुम्ही? आणि ती जागा घेतली तेव्हा काय होतं ना आता काय आहे आणि ते कसं झालं? आणि ठाकरे महापरिवाराने अशाच प्रकाराने जमिनीचे ट्रान्झॅक्शन कर्जतमध्ये केलेले आहेत. त्यातले काही वैद्यनाथ देवस्थान याच्या जमिनी संबंधितले पण काही जे व्यवहार आहे या संबंधी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण हवं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्टीकरण असं पण हवं आहे की मुख्यमंत्री ठाकरेजींनी एफिडेव्हिट फाईल केलं आणि ते एफिडेव्हिटमध्ये त्यांनी काहीतरी लपवण्याचा प्रयत्न केला. हे मी वाचून दाखवतो. वैजनाथ तालुका कर्जत यातल्या काही जागा त्यांच्या पत्नीना त्यांच्या नावाने आहे असं त्यांनी एफिडेव्हिटमध्ये लिहिलं आहे. त्यातला आज तहसीलदारकडे जाऊन आम्ही स्पष्टता मागितली की सर्वे नंबर 42 1B, 43 1 D3, 41 1 A1 हो मुख्यमंत्री परिवारातील तहसीलदार जर फसवणूक करत असेल तर ते तहसीलदाराकडून स्पष्टीकरण मागायला हवं, कारण की मुख्यमंत्र्यांच्या जमिनीवर एकच सर्वे नंबर 2 तुकड्यांना दिला आहे असा मुख्यमंत्र्यांनी एफिडेव्हिट फाईल केला आहे.
जसं आपलं नसतं का गाडी 4301 ABM 1 4301 आणि दुसरी गाडी पण ABM 3 4301, म्हणजे एकच नंबरचा दोन गाड्या कसं काय? प्रश्न पडतो ना. मग आपल्या लक्षात येतंय, मग पोलीस सांगतात अरे वो चोरी की गाडी आहे. ते गाडी चोरली, त्याची नंबर प्लेट बदलली आणि त्याच्यावर ह्या गाडीचा नंबर टाकून दिला आणि पेपर पण या गाडीचे त्या गाडीत ठेवतात. हे असं ऐकलंय आम्ही पोलिसांकडून. पण मुख्यमंत्री परिवारांची अशी छळणूक फसवणूक करण्याचं कटकारस्थान कोण करू शकतं का? हे बघा, मी प्रशांतला सकाळपासून मस्का मारतो यार, मला समजावून सांग ना. मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरेंनी कर्जतमध्ये 6 ठिकाणी जमिनी घेतल्याचं दाखवलंय. त्यात 3 ठिकाणचे सर्वे नंबर आहे 42(1), 43(1), 41(1) आणि दुसऱ्या 3 ठिकाणचा सर्वे नंबर तोच आहे 42(1)B, 43(1)D3, 41(1)A1 सारखेच. आणि ऑफिशियल एफिडेव्हिटमध्ये लिहिलेलं आहे अधिकृत. तर मुख्यमंत्र्यांची ज्यांनी फसवणूक केली आहे त्याचा तपास झालाच पाहिजे. मग तो तहसीलदार असो की जो जमीन घेणारा विकणारा असो, म्हणजे त्यांनी चोरलेली जमिनीवर ते सर्वे नंबर काढून मुख्यमंत्री परिवाराला विकली आहे, त्याचा तपास झालाच पाहिजे. त्यासाठी आम्ही तहसीलदारांकडे आलो होतो, आम्ही तक्रार नोंदवली आहे. मुख्यमंत्री तो खोटं बोलूच शकत नाही, बोलू शकतात का? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री खोटं बोलणार उद्धव ठाकरे आणि बायकोच्या नावाने खोटं एफिडेव्हिट फाईल करणार? म्हणजे मुख्यमंत्र्यांची फसवणूक झालेली आहे. मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक करतात हे असं मी आत्ता बोलत नाही. मुख्यमंत्रीजींनी खोटा survey number, double duplicate survey number, स्वतःचा बायकोच्या नावावर दुसरीकडे जागा घेतली आहे, ते लपवण्यासाठी असं एफिडेव्हिट खोटं फाईल केलं असं मी म्हणत नाही. मुख्यमंत्र्यांकडे मी स्पष्टीकरण मागितलं, 24 तास झाले, मुख्यमंत्र्यांनी काही स्पष्टीकरण दिलं नाही. म्हणून आमदार प्रशांत ठाकूरसह आम्ही तहसीलदारकडे तक्रार दिली की बाबा हे ज्यांनी फसवणूक केली आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. बरोबर आहे ना? दुसरी गोष्ट, की मुख्यमंत्री महापरिवाराने कर्जतमध्ये देवस्थानाच्या किती जागा घेतल्या आहेत त्याची माहिती जनतेसमोर ठेवावी, अशी आमची दुसरी मागणी आहे. तिसरं मी सांगितलं, कोरलाईला मी गेलो होतो. मुख्यमंत्र्यांनी अन्वय नाईक कडून मुख्यमंत्री परिवाराने पत्नी श्रीमती सौ रश्मी उद्धव ठाकरेजींनी एकंदर त्यांच्या नावावर 40 7-12 उतारा दाखवले, त्यांना 30 अन्वय नाईक सोबत आहे. म्हणजे अन्वय नाईक परिवारासोबत यांचे एवढे घनिष्ठ संबंध होते का? पण त्या संबंधात उद्धवजी ठाकरेंची स्पष्टता करण्याची इच्छा नाही आहे. त्या जमीन कशासाठी घेतल्या, घेतल्या तेव्हा काय होत्या, आज काय आहे, त्या जमिनीचं काय करणार आहेत, त्यांनी आणि वायकरांनी काय जमिनीचा बिझनेस सुरू केला आहे, त्याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी मी गेलो होतो. जमिनी अगदी सरळ आहेत, त्यात काहीही नाही आहे, काही रिसॉर्टही झालेलं आहे, कुठलं घरही झालेलं नाही आहे. आता या संबंधी पण कागदपत्र जे असेल ते जनतेसमोर ठेवावे. ओके.